महाराष्ट्राच्या राजकारणातील वस्ताद असणारे आणि विकासाच्या बाबतीत महाराष्ट्राला नंबर एक वर नेणारे कार्यतत्पर उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आगमन झाले.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन व्यासपीठावरती झालेलं आहे. आपण त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
धाराशिव उस्मानाबाद लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्राचं कार्यतत्पर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व मान्यवरांना विनंती करतो की कार्यक्रमाची व सभेची सुरुवात महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून करावी. सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून या सभेची सुरुवात करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान तमाम बार्शी तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचा सन्मान करावा.
महाराष्ट्र राज्याचे उप लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा तमाम बार्शी तालुक्यातील मतदार बंधू भगिनींच्या वतीने सन्मान होतो आहे. यानंतर या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, लोकप्रिय पालकमंत्री, यानंतर सर्वांच्या वतीनं राजाभाऊंनी सन्मान केलेला आहे, परंतु मी एक बार्शी तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधव सुद्धा या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या सोबत खंबीरपणानं आहोत हे दाखवून देण्यासाठी मुस्लिम समाजांच्या वतीने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान मुस्लिम बांधवांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. ॲडव्होकेट आसिफभाई तांबोळी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सर्व मुस्लिम बांधवांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान करावा असे मी त्यांना विनंती करतो. या निवडणुकीमध्ये बार्शी तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधव सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत हे दाखवून देण्यासाठी आदरणीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान मुस्लिम बांधवांच्या वतीनं होतो आहे. आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय राजाभाऊ राऊत यांनी आपले विचार व्यक्त करावेत असे मी त्यांना विनंती करतो.